लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एच पी एम व्ही व्हायरसचा पहिला रुग्ण बंगळुरूत आढळल्यानंतर हा विषाणू गुजरातपर्यंत अर्थात नाशिक लगतच्या राज्यात पोहोचलाय. त्यामुळे जिल्हा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. जिल्हा परिषदेचे प्रभारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल यांनी सर्व तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेऊन शासनाकडून देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांची माहिती दिली आहे. तसेच सर्व अधिकाऱ्यांना योग्य त्या दक्षतेसह तपासणी यंत्रणेला अलर्ट मोडवर ठेवण्याचे आदेश दिलेले आहे. या व्हायरसचा सामना करण्यासाठी दिल्लीत आरोग्य अधिकाऱ्यांनी काही मार्गदर्शक तत्त्वे देखील जारी केलेली आहेत. त्याच धर्तीवर राज्य आणि जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेला देखील दक्षता बाळगण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. इन्फ्लुएन्झा सदृश आजार आणि जास्त प्रमाणात श्वसन संक्रमणाचे प्रकरण समोर आल्यास त्याची माहिती त्वरित कळवण्याचे निर्देश रुग्णालयांना देण्यात आलेले आहेत. संशयित रुग्ण आढळल्यास कठोर पावले उचलत त्याला क्वारंटाईन करावे. श्वास घेण्यास त्रास होत असल्यास किंवा संशयित रुग्णास आयसोलेशनमध्ये ठेवावे. या व्हायरसचा मुकाबला करण्यासाठी सर्व हॉस्पिटलमध्ये गरजेची औषधं ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.